तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आता मी आपल्यासमोर ज्या कवितेचं वाचन करणार आहे त्या कवितेचं नाव आहे जात. जात जी कधीच निघून जात नाही ती जात, जी करते एकतेवर मात ती जात, जिने तोडला माणसापासून माणूस ती जात, जी बनवते माणसाला गुलाम ती जात, देशाच्या ऐक्याला घातक ती जात, धर्मकर्त्यांची पोट भरते ती जात. जात म्हणजे समास, जात म्हणजे कलंक आणि जातीच्या नावावर अनेक उद्ध्वस्त झाली कुटुंब. इथे शत्रूंपेक्षा जातच आपलं खच्चीकरण करते. माणुसकी, मैत्री, बंधुभाव ही स्पर्शाने भस्मसात करते. सापापेक्षा विषारी, वाघापेक्षा हिंस्त्र, लांडग्याहूनही कपटी वर्णशास्त्र हेच तिचं शस्त्र. या जातीने निरपराधांना सैतान म्हणून पेटवलं. या जातीने गोरगरिबांना धर्माच्या तालावर नाचवलं. हिनेच पेटविली गावे आपल्या सैतानी स्वार्थासाठी. हिनेच सांडिले रक्ताचे पाट अधिकारी साम्राज्यासाठी. हिची वासना बळी मागते कोवळ्या निष्पाप जीवांचा. माणसाला सुद्धा सैतान बनवते धाक दाखवून धर्माचा. हिच्यामुळेच महासूर्यांना अवमान पत्करावा लागला. हिच्या दयेने काही जीवांना तडफडत जगण्याचा शाप भोगावा लागला. हा जातीचा विकार घेऊन बुडेल या देशाला. माणूस माणूस झुंजून मरेल, जीव महाग होईल माणुसकीला. या जातीच्या गिधाडाला एकदाच स्वतःपासून दूर करा, बघा कसा उजळेल भारत. फक्त एवढाच प्रत्येकाने शेवटचा प्रयत्न करा, फक्त एवढाच प्रत्येकाने शेवटचा प्रयत्न करा. धन्यवाद. तर प्रेक्षक मित्रांनो, आताच मी आपल्यासमोर जात ही माझी कविता आपल्याला ऐकवली. आपल्याला कविता आवडली असेल तर तिला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील साहित्यात, तिथपर्यंत आपली रजा घेतो.